काटकर सर, आपल्या अनिता मॅडम आणि सरदार पटेल महाविद्यालयाचे सर्व teaching, non teaching staff, faculties आणि अर्थात माझे प्रिय स्टुडंट्स, कसे आहात? काय उत्साह दिसत नाहीये मला. एकतर काय आहे, खूप लाईट्स आहेत सगळे आमच्यावर इथे स्टेजच्या दिशेने, समोरचं काहीही दिसत नाहीये आणि मला तसंही लांबचं दिसत नाही. त्यामुळे किती माणसं, किती स्टुडंट्स, किती गर्दी आहे, काय जल्लोष आहे तो फक्त आवाजावरनं कळेल. त्यामुळे पुन्हा एकदा विचारते, कसे आहात? मस्त, मजेत? कसं वाटून राहिलंय? मला खूप आनंद होतोय की आज मी इथे चंद्रपूरच्या या सरदार पटेल महाविद्यालयाच्या फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूटच्या फॅशन शोसाठी इथे आली आहे. मगाचपासून मला आपले प्रिन्सिपल असतील किंवा आमदार सर असतील किंवा आपल्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असतील, सगळ्यांनी विचारलं तुम्ही चंद्रपूरला आधी आलेत का, पहिल्यांदा येत आहे का? तर मला सांगायला आवडेल की मी इथे बऱ्याचदा आली आहे कार्यक्रमाच्या निमित्ताने, पण आम्ही इथे ऑलमोस्ट 1.5-2 महिने शूटिंग केलंय, ताडोब्यामध्ये शूटिंग केलंय, चंद्रपूरमध्ये शूटिंग केलंय आणि एक अत्यंत महत्त्वाचा चित्रपट रावसाहेब तो इथे आम्ही चित्रित केलाय. तो ताडोब्याच्या वाघांमधलं आणि कोल माईनमधल्या कॉन्फ्लिक्टचा विषय आहे आणि भरपूर अभ्यास करून भरपूर दिवस इथे घालवले, त्यामुळे मला असं वाटतं की मी चंद्रपूरचीच आहे, इतका मी चंद्रपूरमध्ये वेळ घालवलेला आहे आणि मला चंद्रपूरच्या सगळ्या जागा माहिती आहेत, माणसं माहिती आहेत, लोकं माहिती आहेत, इथली परिस्थिती माहिती आहे, इथलं निसर्ग माहिती आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर कधी असं वाटतच नाही की मी पुण्याहून किंवा मुंबईहून किंवा वेगळ्या शहरातून इथे आली, असं वाटतं की मी इथलीच आहे. तितकं जवळचं नातं माझं चंद्रपूरशी झालं आहे. मी भरपूर, आता मी सांगणार नाही मी काय काय केलंय, कारण की ते तुम्हाला पिक्चरमध्ये बघायला आवडेल. आता मी सांगितलं तर ती सगळी गंमत जाईल. पण रावसाहेब नावाचा चित्रपट हा आपला चंद्रपूरचा चित्रपट आहे, इथे चित्रित झाला, इथल्या विषयावर आहे, इथल्या परिस्थितीवर आहे, इथल्या प्रश्नांवर आहे. नॅशनल अवॉर्ड विनिंग निखिल महाजन यांनी तो दिग्दर्शित केला आहे. जितेंद्र जोशी, मी, मुक्ता बर्वे, मृण्मयी देशपांडे, प्रियदर्शन जाधव, सागर देशमुख, अशी खूप मोठी 7-8 कलाकारांची फौज आहे. आणि हा आपला चित्रपट असल्यामुळे मी इथे भरपूर वेळ घालवल्यामुळे आज पुन्हा एकदा चंद्रपूरला येताना आनंद होतोय. आणि विशेष आनंद यासाठी होतोय की इथे फॅशन इन्स्टिट्यूटचं जे मगाशी सरांनी उल्लेख केला, आपल्या प्रिन्सिपल सरांनी, की इंडिया टुडेच्या रिसर्चप्रमाणे टॉप 10 कॉलेजेसमध्ये आपली नोंदणी झाली आहे. त्यामुळे अशा या प्रतिष्ठित इन्स्टिट्यूटच्या या फॅशन शोमध्ये मला येण्याची संधी मिळते आहे. मी खूप एक्सायटेड आहे, खूप उत्सुक आहे जाणून घ्यायला, बघायला की आपल्या या चंद्रपूरमधल्या डिझायनर्सनी काय काय क्रिएशन केलेली आहे. होरायझन ही आपली थीम आहे, त्यामुळे होरायझन म्हणजे क्षितिज आणि क्षितिजाला अंत नसते, रिस्ट्रिक्शन नसतं, शेवट नसतो. हा कधीही न संपणारा क्षितिज जो आहे तो आपल्याला भरपूर न संपणारे इन्स्पिरेशन देतं, न संपणारी स्वप्न देतं आणि या न संपणाऱ्या अशा क्षितिजाकडनं आपल्याला काय काय प्रेरणा मिळू शकते आणि त्यातनं काय वेगवेगळ्या थीम्स, आज 5 वेगवेगळ्या राऊंड्स आहेत, तर काय वेगवेगळ्या थीम्स घेऊन आपण इन्फायनाईट पद्धतीने आपल्या डिझाईन्स आणि क्रिएशन्स इथे मांडणार आहोत, हे बघण्यासाठी मी प्रचंड उत्सुक आहे. त्यामुळे ऑफकोर्स मला आल्या आल्या जे मी ऑब्झर्व केलं ते म्हणजे हा जो रॅम्प आहे तो वेगळा रॅम्प आहे. याच्यावरती एक हायवे किंवा रनवे चा एक साधारण ती डिझाईन आहे. सो मला जाणून घ्यायचं हायवे आहे की रनवे आहे? हायवे की रनवे आहे? कोणी डिझाईन केलंय? अनिता मॅडम? रोहित, रोहितला आपण मंचावर बोलूया. कुठे आहे रोहित? सी, काय असतं ना, कलेची आणि कलाकाराची इंटरप्रिटेशन काहीही असू शकते. माझ्यासाठी हा रनवे आहे, त्यांनी हायवे म्हणून बांधला असेल आणि तुमच्यासाठी हा रॅम्प आहे. आपण काय दृष्टिकोनातनं बघतो तो दृष्टिकोन ठरवतो समोर असलेली गोष्ट काय आपल्याला सांगते आहे आणि त्याचा अर्थ काय आहे. सो मला असं वाटतंय की because आपण होरायझन अशी थीम ठेवली आणि होरायझन is always upwards, तो हा रनवे असू शकतो आणि इथून टेक ऑफ करून आज बरेच कलाकार मोठे होणार आहेत आणि फॅशन डिझायनिंग या फील्डमध्ये त्यांचं नाव कमवणार आहेत. तर रोहित, तू काय विचार केलायस याचा?
Hello. First of all, thank you for calling me stay. Ma'am, actually me event manager आहे. जे प्रोग्राम
तुम्हाला मार्क मिळणार नाही तर तुम्हाला जज करणार नाही, सो don't वरी.
नाही, ॲक्च्युली जे डिझायनर आहे, या कोरिओग्राफी जी केली आहे, ते मास्टर पंकज मंडल, ते उपस्थित असेल तर प्लीज माझ्यासोबत जॉईन व्हा, कारण की
तर मी सगळ्यांना अचंबित करणारा प्रश्न विचारलाय का? सगळे अडचणीत पडलेत. पण डोंट वरी, याचं उत्तर काहीही असू शकतं. जसं मी मगाशी म्हणाले, for me this is a runway आणि आज इथून कलाकार टेक ऑफ घेणार आहेत, है ना?
येस, बिलकुल.
हाच अर्थ आहे. Thank you so much Rohit.
Thank you, thank you.
आणि काय नाव सांगितलं तुम्ही कोरिओग्राफरचं?
Pankaj Mandal.
Pankaj.
Pankaj,
Pankaj, all the best Pankaj. जर का तुम्ही इथे नसाल तर हां, तो मागे खूप तयारी चालू असणार, त्यामुळे I assume की त्यांना इथे येता येणार नाही. Thank you तुम्ही आलात.
thank you.
पंकज आणि संपूर्ण आज जे डिझायनर्स त्यांची कला आणि डिझाईन्स इथे मांडणार आहेत, त्यांना प्रचंड प्रमाणात शुभेच्छा. एकतर ऑफकोर्स तुम्ही डिझाईन्स ज्या क्रिएट केल्या त्या इथल्या स्टुडंट्सनी केल्यात, पण मॉडेल्ससुद्धा याच इन्स्टिट्यूटमधले किंवा याच कॉलेजमध्ये आहेत, त्यामुळे it's a proper in house showcasing of talent आणि अर्थात काही डान्स सिक्वेन्सेस पण असणार आहेत. सो मी प्रचंड उत्सुक आहे. तुम्ही उत्सुक आहात? तयार आहात? सुरू करायचा शो? नक्की? एकदा दोन्ही हात वर करा, कारण मला तर ते दिसणार नाहीयेत, पण तरीही वर करा आणि टाळ्या वाजवा, म्हणजे मला कळेल तुम्ही तयार आहात. ओके, सो माझ्या बरोबर म्हणा, गणपती बाप्पा. धन्यवाद. आणि ऑफकोर्स आपण शोच्या मध्ये पण गप्पा मारत राहू आणि टुवर्ड्स the end सुद्धा बोलू. For now thank you so much.
Thank you very much ma'am, बहुत बहुत शुक्रिया मैम, क्या बात है.
आप बहुत अच्छा बोलते हैं.
एंड देखिए दोस्तों, अभी सोनाली मैम हम सभी के सामने हैं. जब आप यहाँ पे आए थे मैम, तो काफ़ी सारी लड़कियाँ थी जिनकी नज़र आप पर पड़ गई. उन्होंने कहा कितनी सुंदर दिखत है, उन्होंने कहा बहुत खूबसूरत दिख रही है मैम. तो मैंने कहा चलो आज एक सवाल पूछ ही लूँगा मैं, क्योंकि जितनी भी हमारी एक्ट्रेस हैं, जो हमारी सेलिब्रिटीज़ आते हैं, मैं उनसे एक सवाल ज़रूर पूछता हूँ मैम. हमारा चंद्रपुर शहर आपने देखा, आपने एक यहाँ पर एक अप्रिशिएट किया इस कार्य को जो ये रैंप यहाँ पर तैयार किया गया. ठीक उसी तरीके से यहाँ पर हर किसी में बहुत सारा टैलेंट है. वो चाहते हैं कि इस रनवे से टेक ऑफ करें और अपने सपनों की उड़ान तक पहुँचे. लेकिन मैं आपसे ये जानना चाहूँगा कि वो किस तरीके से अपने सपनों को ऊंची उड़ान तक लेकर जाएं एंड वो आपकी तरह खूबसूरत कैसे बन सकती है, वो भी प्लीज बताइएगा मैम. एवरीवन, सोनाली मैम के लिए तालियां होनी चाहिए. Come on ma'am, please.
बहुत गलत सवाल है ये, गुस्ताखी. मुझे ऐसा सवाल नहीं पसंद, मुझे कंपैरिजन नहीं पसंद. आपका सवाल गलत नहीं है, मुझे कंपैरिजन नहीं पसंद कि इसकी तरह, उसकी तरह, उनकी तरह. ये जो कंपैरिजन हम करते हैं ना, बहुत सारी प्रॉब्लम यहीं पर होती है. और स्पेशली आजकल तो सोशल मीडिया की वजह से वो तो बढ़ते जा रहा है कि इनके इतने फॉलोअर्स, इनके इतने लाइक्स, इनको इतना ये, उनको उतना वो. तो सबसे पहले तो ये बंद करिए. Everyone, each one of us is unique. हम जैसा इस दुनिया में और कोई नहीं बना है.
Super.
आप जो हो वो आपकी सबसे बड़ी स्ट्रेंथ है. इमेजिन, जो आप कर सकते हो वो और कोई नहीं कर सकता. अब आप क्या कर सकते हो, दूसरी चीज जो है वो आइडेंटिफाई करो.
जब आप समझ जाओगे कि आप क्या अच्छा कर सकते हो तो आधी लड़ाई आप वहीं जीत जाते हो. फिर जो करना चाहते हो उसको थोड़ा तराशो, उस पर थोड़ी मेहनत दो, थोड़ा काम करो. कैसे है ना, इतने सुंदर सुंदर पौधे अभी हमको यहाँ पे गिफ्ट में मिले हैं. मुझे बहुत शौक है घर में पौधे लेके जाने का, क्योंकि हम शहरों में रहते हैं, खेती तो कर नहीं सकते, तो बालकनी में छोटे छोटे पौधे ही लगा लेते हैं. लेकिन अब मैं ये लेके जाऊंगी और रखूंगी कि भाई मुझे बहुत शौक है, 10 दिनों बाद, 15 दिनों बाद, महीने बाद वो खराब हो जाएगा अगर मैं उसको पानी नहीं दूंगी, खत नहीं दूंगी, सनलाइट नहीं दूंगी, प्यार से बात नहीं करूंगी. तो वैसी ही चीज़ है, आपने अगर अपनी स्किल आइडेंटिफाई कर ली तो मतलब हो गया, ऐसा नहीं है. You have to keep working on it. थोड़ी उस पर मेहनत करिए, शिद्दत से, लगन से उस पर काम करिए. और फिर मैं आपको बताती हूँ कि आपको ना किसी की तरह कुछ करने की ज़रूरत ही नहीं पड़ेगी. हर किसी की जर्नी अलग होती है, हर किसी का सपना अलग होता है और हर किसी को उसको पाने का तरीका अलग होता है. तो आप, मैंने जैसे किया, मैंने कैसे मेहनत की, मैं पूना से आई, मेरी तो कोई बैकग्राउंड नहीं थी, मुझे मराठी भी बोलनी आती नहीं थी, मेरे मम्मी तो पंजाबी है, मैं आर्मी स्कूल में पढ़ी हूँ, मुझे तो एक्टिंग भी नहीं आती थी, ना मैंने थिएटर किया है, ना मैंने कोई वर्कशॉप्स किए, मैं बस ऑडिशंस देती गई, मॉडलिंग करती गई, डांस करती गई, हर दरवाजे खटखटाए, कोई दरवाज़ा खुला और अब वहाँ तक पहुँची हूँ. आप तो चंद्रपुर से हैं, आपकी कुछ और बैकग्राउंड होगी, आपको शायद एक्टिंग आती होगी, आपने शायद थिएटर किया होगा, आपने शायद आप जो करना चाहते हैं उसके लिए आपकी अलग कोई लगन होगी. तो जस्ट नो कि आपका जो तरीका होगा, आपकी जो जर्नी होगी वो अलग होगी. किसी से कंपेयर मत करिए, अपनी जर्नी खुद बनाइए, अपना सपना खुद पूरा करिए. सबसे बड़ी बात मैं ये बताती हूँ कि आपका जो सपना है वो आपका है, आपके लिए कोई पूरा नहीं करेगा. आपके माँ बाप आपको मार्गदर्शन करेंगे, आपको सही राह दिखाएंगे, आपके लिए मेहनत करेंगे, आपके पीछे खड़े रहेंगे, लेकिन करना आपको ही है. तो just know that nobody is going to fulfil your dream for you, you have to do it yourself. और उसमें जो मजा है ना, उसमें जो नशा है ना, वो किसी और चीज में नहीं है.
क्या बात है, वाह, super, thank you so much ma'am.
That's it.
मैंने जैसा एक्सपेक्ट किया था वैसा ही आपका आंसर मिला। एंड हर किसी ने इन बातों को बड़ा ध्यान से सुनना चाहिए, क्योंकि यहाँ पर बहुत सारी गर्ल्स हैं, हर लड़की।